जय बाप्पा.
Hello, good morning. तर कशा आहात मंडळी? नक्कीच मजेत असाल. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे चॅनलमध्ये.
माझ्या यूट्यूब जर
तरी सकाळची माझी video आवडते असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आज नेहमी
तर प्रमाणे उठायला थोडं उशीरच झालेला. उठायचं होतं 6ला, यांचा कॉल आला होता मला. यांना बोलली होती मी आज मूवीला जायचं तर सकाळी लवकर कॉल करा, जेणेकरून माझं लवकर आवरेल. पण तसं काय झालं नाही, मी जवळ 7च्या दरम्यान उठले. मग त्यानंतर झाडून फरशी वगैरे पुसून वगैरे स्वच्छ करून घेतली क्लिनिंग. मग आंघोळ केली छान आणि इथे ध्रुवसोबत मस्ती चाललेली, त्यालाही फ्रेश केलं होतं मी सकाळी आंघोळ वगैरे घालून.
आची जय जय कर.
तर तो असं मला वाकडं दाखवत होता आणि आता ना खूप जास्त नाटकं करतोय तो, नवीन नवीन गोष्टी शिकतोय.
जय जय बाप्पा. जय जय बाप्पा.
तर इथे मी त्याला बोलत होते जे जे करून दाखव, तर तो इथे जे जे करतोय.
जय जय कर पिल्लू. जय जय.
तो हे जे जे करायला शिवजयंती दिवशी शिकलेला. त्या दिवशी छान आम्ही पूजा वगैरे केली होती. त्या दिवशी काही शूट नाही केलं, मिनी ब्लॉगमध्ये ते टाकेलेच, तिथे मी शूट केलं आहे ते. आणि त्यानंतर मग वेदांतीचा टिफिन बनवायचा, तिला थोडंसं बरं नव्हतं, मग त्यामुळे तिने उपीट खायचं असं बोललेली. असं तर तिला मी भाजी चपातीच देते रोज टिफिनसाठी. मग तिची डिमांड होती, त्यासाठी मग तिला बनवून दिलं मी उपीट. आणि तिला सोडवून मग वरती आलेली मी. तर ध्रुवचं इथे मस्ती चालली होती, मला माहितीच होतं काहीतरी करणार हा, पण झालं असं की एकदम शांत बसला होता हा. बघा आता, तर इथे मस्त बेडवर जाऊन झोपलेला तो. हे इकडे झोपले होते, नाईट करून आले त्यामुळे. आणि त्यानंतर मग घेतलं पातेले आणि मस्त बडबडत होता त्या पातेल्याला, काय बोलत होता काय माहिती, काय कळत नव्हतं. पण तो असंच छान खेळत असतो, त्याचा काही जास्त त्रास नसतोय. त्यानंतर मग गुरुवार होता, त्यामुळे मी छान उंबराट्याची पूजा वगैरे करायची होती. तर त्यासाठी मी हळदीचं लेपन वगैरे लावून घेतलं उंबऱ्याला आणि हळदी कुंकू हे लावत असते जिथे माझे ते लक्ष्मीचे पावलं आहे तिथे. तर तेच हा ध्रुव बघत होता आणि असं बसला होता शांत की असं वाटत खूप गुणी बाळ आहे, पण तसं काहीच नाही. थोड्या वेळाने सगळं पुसून बघताय, सगळं पुसून काढलं आणि सगळं तोंडात घालत होता. त्यानंतर मग पूजा वगैरे झाली, मग त्याचे हात वगैरे क्लीन करून घेतले मी. परत मी बाहेर आले, परत माझ्या मागे मागे इकडे आला तो. असंच दिवसभर माझ्या पाठीमागे फिरत असतो. त्यानंतर उंबरठ्याला मग छान अगरबत्ती ओवाळली मी, छान पूजा वगैरे झाली आणि खूप प्रसन्न वाटतो. गुरुवार माझा आठवड्यातला फेवरेट डे आहे, कारण की त्या दिवशी एवढं फ्रेश वाटतं. सकाळी खूप छान मॉर्निंग स्टार्ट होती, छान पूजा वगैरे होती. तसं तर रोज मी उठल्यावर पूजा वगैरे करतच असते, पण गुरुवारी एक वेगळीच मजा असते. आणि मंदिरातही मी जाते, जसं टाईम भेटेल तसं मंदिरात जर जाणं झालं तिथेही मी नक्कीच जाऊन येते. आणि ते मी बसलेले सहजच असं रील्स थोडेसे बघत होते आणि काही व्हिडिओज एडिट झाले का नाही चेक करत होते. तर तेवढ्यात हा आला आणि असं मला वाकून बघतोय की काय झाले मला, नाही का. मी त्याला बोललेच नाही. मग तो असं बघत होता आणि खूप मस्ती करतोय तो, असं त्यांनी खूप क्यूट वाटतं ते आणि खूप गोड आहे तो तसाही.
आणि असं बघताना मला खूप जास्त आवडतं.
त्या तरी ते माझी पूजा वगैरे सकाळी झाली होती आणि छान प्रसन्न वाटत होतं. ही अगरबत्ती तुम्हाला बोललीच मी, खूप छान सेंट देते ती. त्यानंतर मग जेवण वगैरे झालं, सगळी घरातली कामही आवरली, मूवीला जाण्यासाठी रेडी झाले होते मूवी.
मग वेदांतीला घेऊन आम्ही इथे
मग तर मी chhaava movie बघायला आले होते. खरं तर त्याच दिवशी यायचं होतं, पण यांना काही कामामुळे जमलं नाही आणि नाईट शिफ्ट होती, त्यामुळे मी कॅन्सल केलं. आणि मग आज गुरुवार होता, त्यांना सुट्टीही होती. मग ठरवलं की दुपारच्या शोला जाऊयात. खरं तर मला 3-4च्या नंतर जायचं होतं, पण ते तिकीट भेटलं नाहीत आणि त्यामुळं मग बोलले की चला जाऊया दुपारीच. मग जवळपास 1:15चा शो होता हा. मग तिथे आले, खूप छान मूवी होता आणि बद्दल, आणि खरंच खूप छान मूवी दाखवलेला आहे.
मराठा असल्यावर
सर्वच छान रोल केले आहेत सर्वच ॲक्टरनी आणि जे काही संभाजी महाराजांची छान भूमिका केली आणि मूवीही खूप छान होतं.
भूमिका केली आहे विकी कौशल यांनी खूप
शेवटी तर खूप रडायला आलं मी, तर काही ते शूट म्हणजे करायचे याच्यामध्येच नव्हतं आणि खूप वाईट वाटत होतं खरं तर ते सगळं बघून. मी तर जेव्हा त्या मूवी म्हणजे सीन स्टार्ट झालेला मूवीचा तेव्हा सरळ खाली मान घालून बसले, बघवतच नव्हते ते सगळ्या गोष्टी. तर हेही थोडं रडलेले आणि त्यानंतर मग मूवी वगैरे संपवलं आणि खूप वेगळंच वातावरण झालं. घरी जाण्यासाठी निघालो आणि मूवी तर एक नंबर आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा.
झालं होतं त्यावेळी सगळ्यांचे चेहरे असे पडलेलेच होते.
मग त्यानंतर मग येताना इथे आम्ही उसाचा रस पिण्यासाठी थांबलेलो. दुपारचे जवळपास 4:30 झाले होते यायला आणि बाहेर खूप जास्त ऊन पडलेलं होतं. त्यात मग थंडगार असा मस्त उसाचा रस घेतला आणि मग घरी आले. आणि संध्याकाळी मग बिर्याणी बनवत होते व्हेज, त्यासाठी मी ते कुकरमध्ये तूप घालून काजू वगैरे फ्राय केले आणि त्यात 15 मिनटं भिजवलेला मी ते बासमती राईस ॲड केला आणि एकदम थोडंसं पाणी घातलेलं, जवळपास एक अर्धा इंच तांदळाच्या, आणि कुकरला 3 सिट्या करून घेतल्या मोठ्या गॅसवरती. बाकी मग बिर्याणीचं वाटण वगैरे सगळं साहित्य करून घेतलं.
मी मिक्सरलाच.
कांदा टोमॅटो बारीक करून घेतला, तशीच ग्रेव्ही छान लागते. तर इथे बिर्याणी वगैरे रेडी झाली. त्यानंतर मस्त असं जेवण केलं. तर कसं वाटला video नक्कीच सांगा कमेंट करून. बाय.